नॉन स्ट्राईक एंडला जगदीश भोये. अगदीच आपण पाहतोय
नको लिहू ना आमनीच मॅचा.
यावेळेस डॉट डिलिव्हरी, पहिला चेंडू डॉट आपण पाहतोय. अगदीच पुढे सरसावून थोडेसे मागे आले, परंतु जर का बॅटची एज जरी लागली असती तरी देखील चौकार होता मागे, परंतु प्रयत्नच केलेला नाहीये, त्यामुळे पहिला चेंडू डॉट आलाय मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. सेकंड मॅच असेल पाली आंबेवाडी आणि त्यांच्या विरोधामध्ये टाकवे. यावेळेस फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक दूरवरून जाईल का, परंतु चेंडू निघून जाईल 4 धावांसाठी. A1 क्वालिटीचा करणच्या बॅटमधून येतोय हा चौकार. 5-4 धावांनी संघाचं खातं खोललं जातंय जवळपास. चला ऑलेंडर्स लगेच बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे, शेवटची मॅच आहे पहिल्या राऊंडची. रोहन पवार आपण देखील लगेच जा. यावेळेस अगदीच आपण पाहतोय डॉट डिलिव्हरी, पायाला थोडासा चाटून चेंडू निघून चाललाय एसटी रक्षकाच्या हातात. अगदीच डॉट डिलिव्हरी आपण पाहतोय. 3 चेंडूमध्ये 4 धावा खर्च करत असताना हरेश गोलंदाजी मार्कवरती. चांगली गोलंदाजी आहे. 3 ओव्हरचा सामना आहे. खरं तर पाऊस कधी येऊ शकतो, कारण यावेळेस 2 वाजून 58 मिनिटं झालेत. यावेळेस खूप महत्वाची विकेट होती करण याची, झेल ड्रॉप झालाय आणि त्यावेळेस एक चोरटी धाव ते सक्सेसफुल होत असताना जगदीश भोईसारखा फलंदाज ऑन स्ट्राईकला आता पाहू शकाल. अगदी 4 चेंडू 5 धावा धावफलकावरती. महत्वाचा विकेट होता खरं तर करण आणि ब्रेक थ्रू लागला असता जांभूळवाडी टीमला, परंतु खूप महत्वाच्या धावा इथून एक एक धाव खूप महत्वाची आहे. मागील 2 सामने आपण पाहिले अगदीच वन साइड असे वाटत होते, परंतु शेवटच्या चेंडूपर्यंत गेले. यावेळेस लॉंग ऑफ मध्ये फटका चांगला, क्षेत्ररक्षक रवी आहे त्या ठिकाणी, फंबल पाहतो, एक सिंगल धावले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय आणि यावेळेस पुन्हा एकदा खराब फेकी होत असताना रवीकडून आपण पाहतोय.
नवीन बुटा तर तो घसरायचा थिंड.
अरे जागात फिरला काय रे शिवा, जागात फिरला नाही भेटणार रे.
बनी महा महा नवीन बुटा तरी तो
अरे तिकडे ही कर नाही.
हा मा व्हिडिओ क्रिएटर.
यावेळेस बिगिट केलाय, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आहे आणि यावेळेस ब्रेक थ्रू लावत असताना Jagdish Bhoi back to the pavilion.
पहा मॅडेंटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये फक्त धावा खर्च केल्यात 7 आणि एक महत्वाचा फलंदाज बाद झाला आहे जगदीश. यावेळेस मनोज गवटे गोलंदाजी मार्क होती, स्ट्राईक एंडला करण. ह्यावेळेस हेलिकॉप्टर उडवायचं होतं परंतु हेलिकॉप्टर पाण्याच्या अभावामुळे थोडं खालच राहिलं. डॉट डिलिव्हरी आपण पाहतोय आणि यावेळेस आपण धावफलक स्थिरावल्या गतीत पाहतोय. थोडीशी हवा देखील सुटली आहे, कदाचित पाऊस येऊ शकतो, स्पीडअप घ्यायचंय. यावेळेस पुन्हा एकदा हेलिकॉप्टर लँड झाले, स्ट्रेट ऑन the drive, एक सिंगल धाव कन्वर्ट होत असताना फेकी पहा. इथे जर का बॅकअप चांगलं नसतं तर नक्कीच एखादी चोरटी धाव आली असती. ऑन स्ट्राईकला रितेश भोये यावेळेस त्याला देखील चांगली फलंदाजी करावी लागेल. धावफलक स्थिरावलं गेले ते 8 या अंकावरती. 5 सामना 25 धावांपर्यंत देखील चांगला होऊ शकतो, कारण येणारे या अगोदरचे आपण 3 सामने पाहिलेत. यावेळेस त्रिपळा उद्ध्वस्त फलंदाज रितेश होईल इथून बाद.
जाम लागत म्हणजे भेटत नाही.
1.3 चेंडूचा खेळ संपुष्टात आलाय. धावफलकावरती अवघ्या धावा आपण पाहतोय 2 बाद 8. चला पाली आंबेवाडी संघ आपण संघनायक पाठवायचा आहे. टाकवे संघाचा कर्णधार इथे उपस्थित झालाय. त्यावेळेस एक सिंगल धाव, 9 धावा धावफलकावरती. शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. मनोज देखील चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या चेंडूपासून चांगली गोलंदाजी आपण पाहतोय. 4 चेंडूमध्ये फक्त 2 धावा खर्च केल्यात. यावेळेस अगदीच आपण पाहतोय एक सिंगल धाव कन्वर्ट होत असताना एका धावेच्या मदतीने धावफलक 10 अंकावरती आपण पाहतोय. यावेळेस आपण पाहतो शिवाजी ऑन स्ट्राईकला, फुलटॉस चेंडू होता आणि it is a wide चेंडू. या चेंडूला जर का बॅट जरी लागले असती तरी चौकार षटकार निश्चित होता, परंतु एक वाईड स्वरूपात सिंगल धाव आल्या. एका धावेच्या मदतीने 11 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. 11 धावा धावफलकावरती, शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. मनोज चांगली गोलंदाजी करतोय. यावेळेस महत्वाच्या 4 धावा इथे आपण पाहतोय 22 स्वरूपात. 4 धावांच्या मदतीने 15 धावा. या फुकटच्या 4 धावा खूप काही सांगून जातील KAVTHEVADI टीमसाठी, कारण महत्वाचा फलंदाज बाद झाले दोन्ही, परंतु इथून देखील चांगली फलंदाजी अद्यापही करण आहे मैदानाच्या आतमध्ये, तोवर सामना बनू शकतो. योगेश गोलंदाजी मार्कवरती ऑन स्ट्राईकला करण आहे. धावफलकावरती 15 धावा आपण पाहतोय. स्लोक ओव्हरचं षटक. यावेळेस बेस्ट टायमिंग स्ट्रोक, फटका फसला. 3-3 क्षेत्ररक्षक आहेत आणि सुरेख झेल. यावेळेस करण कुठली चुकी करणार नाही. या फलंदाजीतून येईल बाद. अवघ्या धावा धावफलकावरती 15.
यावेळेस राजू आहे, परंतु बॅटचा आणि चेंडूचा संपर्क नाही आहे. डॉट डिलिव्हरी राजू आपण पाहतोय. तिसऱ्या ओव्हरला सुरुवात झाली. पहिल्या चेंडूवरती विकेट आल्यानंतर दुसरा चेंडू डॉट आलाय. अवघ्या 15 धावा. मी म्हटलं होतं 20 प्लस जरी धावा झाल्या तरी देखील फायटिंग स्कोर उभारू शकतो जांभूळवाडी संघ. यावेळेस 15 धावा तर आल्यात, 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. एखादा मोठा फटका खूप महत्वाचा असेल. यावेळेस वाईट चेंडू, एक अवांतर धाव टीमच्या खात्यामध्ये. 16 धावा धावफलकावरती आहेत.
तुम्ही नाही जेवलं का?
यावेळेस चांगला फटका आहे. काऊ कॉर्नर रिजन मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. एक सिंगल होती तिथे डबलला कन्व्हर्ट झाल्या आणि ह्या वेळेस तिसऱ्या धावेसाठी फलंदाज राजू होईल इथून बाद.
मागे रे खेळ.
18 धावा धावफलकावरती आपण पाहतोय.
नाही, 3 ओव्हर, 3 बॉल. तिसरे येला.
तिसरेला.
पहिला आउट, दुसरा डॉट, एक वाईट, आता येतो.
हा.
पंच 3 चेंडू झाले ना? ओके.
सागर.
सागर हे नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. यावेळेस अक्रॉस the line फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षण देखील आहे तिथे. बोल,
सिंगल लागणार रे.
चला या पाले आंबेवाडी संघ आपण कर्णधार लगेच पाठवायचा आहे.
19 ना रे.
कोरक नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी या लगेच.
19 ना दादा? हा मगाशी.
मंगाच नाही तो.
मगाशी दोन घेतल्या, 19 झाले असते.
नाही, कोणी झालं.
19.
यावेळेस एक सिंगल धावले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाही, फक्त एक सिंगल येईल. एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड 20 या अंकावरती आपण पाहता. शेवटचा एक चेंडू शिल्लक असेल. इथून एका मोठ्या फटक्याची गरज आहे जांभूळवाडी टीमला. यावेळेस अक्रॉस the line क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, चांगलं क्षेत्ररक्षण. एक सिंगल आले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न शिवाजीकडून पाहायला मिळत नाहीये. यावेळेस फलंदाज दुसऱ्या धावेसाठी झालाय बाद. येणार चेंडूत 18, विजयासाठी 22 धावसंख्येची गरज आहे.
ए आणा का गोरख?
टाकवे टीम, चला रवी देखील येते. नाणेफेकीचा कॉल केला जाईल दोन संघादरम्यान.
KTC live.
Decision फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय पाली आंबिवली टीमने.
यावेळेस पहिला चेंडू अगदीच योगेश कवटे फेस करत होता. डावखुरा फलंदाज आहे, पहिल्या चेंडूवरती आला षटकार आणि षटकाराने स्वागत केलंय जगदीश भोईचं. यावेळेस आपण पाहतोय योगेश कवटे ऑन स्ट्राईकला, पहिल्या चेंडूवरती षटकार आलाय. यावेळेस मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे परंतु त्याच्या डोक्यावरून फंबल पाहतोय. एक सिंगल धाव होती, ती डबलमध्ये कन्वर्ट झाले. 2 धावांनी धावफलक जाऊन पोहोचलाय जवळपास 8 या अंकावरती आपण धावसंख्या पाहतोय. 22 धावसंख्येचं टार्गेट आहे. 18 चेंडूमध्ये 2 धावा, 2 चेंडूंमध्ये 8 धावा आलेत. यावेळेस आपण पाहतोय डॉट डिलिव्हरी. अगदीच आपले स्कोरर स्वतः अजिंक्य पवार सर इथे जेवतायत देखील, तरी देखील स्कोरिंग आपण पाहतोय त्यांच्या माध्यमातून केली जाते. अगदी KTC लाईव्हची जी पूर्ण टीम चांगली मेहनत घेते, karjat असेल, रायगडमध्ये असेल, चांगली मेहनत त्यांच्याकडून आपल्याला सातत्याने पाहायला मिळते. आज देखील चांगली क्लॅरिटी, क्वालिटी मैदानाच्या आतमध्ये आपण चांगले सामने देखील अनुभवतो. अगदीच चांगली शिस्त आणि त्या नियमानुसार चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो. डॉट डिलिव्हरी आल्या, माफी असावी, एक सिंगल धाव आल्या.
पारधी आता स्ट्राईकला. राईटी आहे ना तो पारधी आहे आणि लेफ्टी आहे तो ह्यो आहे कवठे लेफ्टी.
यावेळेस फुल टॉस चेंडू, फटका चांगला आहे, चेंडू वन बाउन्स अखेर सीमारेषेच्या पलीकडे. पहिल्या ओव्हरमध्ये मॅचची हवा घालवत असताना जगदीश भोईच्या गोलंदाजीवर येतोय योगेशच्या बॅटमधून पहिला चौकार. 13 धावा विजयासाठी 9 धावसंख्येची गरज आहे. इथून चेंडू असणार आहेत जवळपास 13 चेंडू 13ची गरज आहे. माफी असावी, 9 धावांची गरज आहे. 13 धावा धावफलकावरती. उर्वरित चेंडू 13, विजयासाठी 9 धावसंख्येची गरज आहे. आणि इथे थोडासा बॅकफुटवर जात असताना जांभूळवाडी संघ आपण पाहतोय. यावेळेस ट्रेंड मार्क शॉट, फटका चांगला, चेंडू थांबणार नाहीये. योगेश पारधीच्या बॅटमधून दणदणीत कणकणीत चरण षटकार. गत वर्षी देखील चांगलं षटक हाताळलं होतं योगेश पारधी यांनी या मैदानावरती, परंतु
पारधी
19 धावा एका षटकाच्या अंती. येणारे चेंडू 12, विजयासाठी 3 धावसंख्येची गरज आहे. गोलंदाजी मार्कवरती राजूला आपण पाहतोय. अगदी आगल्या वेगळ्या शैलीमधून गोलंदाजी त्याची वारंवार आपण पाहतो जांभूळवाडी संघासाठी, परंतु सध्या 3 धावा रोखायचे आहेत. येणारे चेंडू 12, 3 धावा रोखायचे आहेत. नाणेफेकीचा कॉल जिंकलाय खरं तर पाले आंबेवाडी संघाने आणि प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा, बॅटिंग करण्याचा निर्णय माफी असावे. पहा शेवटच्या क्षणाला गोलंदाजी करत असताना आपण टाकवे संघ पाहिलाय, त्यामुळे यावेळेस आता ते स्टार्टिंगला देखील चांगली गोलंदाजी करतील असं वाटतंय, परंतु यावेळेस गोलंदाजी मार्कवरती राजू समोरच्या दिशेला, क्षेत्ररक्षक खराब क्षेत्ररक्षण शिवाजीकडून आपण पाहतो. एक सिंगल धाव इथे कन्वर्ट होत असताना अवघ्या 3 धावा रोखायच्या, तिथून चांगलं षटक हाताळत असताना राजूला आपण पाहतो, परंतु एक धाव इथे रोखणं गरजेचं होतं जांभूळवाडी टीमला, परंतु इथे पहिल्या चेंडूवरती सिंगल आले. चेंडू आहेत 11, विजयासाठी 2 धाव संख्येची गरज आहे.
पहा 38 सर्कलच्या बाहेर फक्त 3 क्षेत्ररक्षक आपण लावू शकता आणि तशा काहीशा पद्धतीने ते रूपरेषा पाहते. फुल टॉस चेंडू आहे, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी गणेश आहे, एक सिंगल धाव रोखू शकत नाहीये. सामना इक्वल आपण पाहतोय. कंपल्सरी चेसिंग असल्या कारणाने सामना आपण चेस करावा लागेल, एका धावेची गरज आहे. कंपल्सरी चेसिंग स्पर्धेचा नियम आहे आणि त्याच अनुषंगाने चांगला क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये.
सिंगल.
यावेळेस पुन्हा एकदा सुरेख चेंडूची फेक झाल्या,
21 मारणार
एका धावेची गरज आहे. धावफलकावरती धावसंख्या आपण 21 पाहतोय
हम्म.
आणि यावेळेस सामना विन 9 + 4 अशा 5 धावा फुकटच्या आणि त्यामध्ये विन झालाय तो KAVTHEVADI संघ. सेकंड मॅच बिग फाईट असेल KAVTHEVADI आणि त्यांच्या विरोधामध्ये वंजारवाडी संघ.
टाकवे आणि पाले आंबेवाडी. टाकवे.